महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मत्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर वाल्मिक कराड यांना अटक करा, त्याचबरोबर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा ही मागणी जोर धरत असताना आता ओबीसी समाज देखील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं. छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकात लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वामध्ये निदर्शने करण्यात आली. या ठिकाणी ओबीसी समाजाचे बांधव या ठिकाणी जमलेत आपण बघू शकतो. भव्य स्टेज उभारण्यात आला होता. या ठिकाणी प्रमुख मागण्या देण्यात आल्या, ज्यामध्ये संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्याला अटक झाली पाहिजे, प्रशासनातील अधिकारी तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे, तसंच संतोष देशमुख यांच्या हत्येला अडून ओबीसी समाज आणि ओबीसी नेते धनंजय मुंडे यांना बदनाम करणाऱ्या मराठा नेते सुरेश धस व अंजली दमानिया यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशी मागणी होती. याचबरोबर इतर देखील मागण्या आहेत आणि या मागण्या सुरू असताना आता ओबीसी समाज देखील आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आपल्यासोबत काही बांधव, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहे. नेमकी काय मागणी आहे, कशासाठी तुम्ही या ठिकाणी जमला होता?
महाराष्ट्राचं राजकारण एक महिन्यापासून दूषित करणाऱ्या लोकांनी जी जातीय तेढ निर्माण करायचं काम त्यांनी ह्या मोर्चातून केलं, विशेष म्हणजे की एवढी मोठी दुर्दैवी घटना घडली आणि ज्या दोन घटनेचं राजकारण सुरेश धस आणि मनोज जरांगे पाटील करताय आणि ते सांगतायत की अमक्या समाजाला, ओबीसी समाजाला, या जातीला, त्या जातीला आम्ही रस्त्याने फिरू देणार नाही आणि घरात घुसून मारू, म्हणून आज आम्हाला रस्त्यावर यावं लागलं. आणि ज्या दोन घरामध्ये दुःखाची घटना घडलेली आहे, त्यांचा कर्ता पुरुष गेलेला आहे, त्या कर्ता पुरुषाचं दुःख आम्हाला आहे म्हणून आजपर्यंत आम्ही त्यावर काहीच बोललो नाही, त्यावर कोणत्याही प्रकारचं राजकारण केलं नाही. पण ह्या लोकांनी राजकारण केल्यामुळे आणि कोणत्या तरी छोट्या मोठ्या जातींना धमकावल्यामुळे आज आम्हाला सगळ्या ओबीसी समाजाला एकत्र येऊन रस्त्यावर यावं लागलं.
मात्र सुरेश धस असं म्हणतायत की आकाचे आका यांना तातडीने यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घेतला पाहिजे आणि त्यांना पालकमंत्रीपद दिलं नाही पाहिजे.
हे बघा, कसं असतं माहितीये का, ज्यावेळेस तुम्ही एखाद्यावर आरोप करताना तर ते आरोप सिद्ध झाले पाहिजे. उगाच तुम्ही ते चार कागद कोणीतरी त्यांना लिहून देतं आणि आम्ही स्वतः पाहिलंय टीव्हीवर, चॅनलवर आणि त्यांचे जे इंटरव्ह्यू होत आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही बघितलं की असं वाचतात आणि वाचून सांगतात. तुम्हाला जर एवढंच नॉलेज होतं तर तुमच्या राजकारणाची सुरुवात ही आमच्या बापानं, आमच्या गोपीनाथ मुंडेने केलेली आहे. तुम्ही राजकारणामध्ये आमच्या गोपीनाथ मुंडेंमुळे आलेले. तुमचं स्वतःचं काय अस्तित्व आहे? तुमची जिल्हा परिषदची सुरुवात सुद्धा आमच्या गोपीनाथ मुंडेंमुळे झालेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही त्यांच्याच विरोधामध्ये उभं राहिले, त्याच्यानंतर परत तुम्ही ताई सोबत आले. आता तुम्हाला ताई पण पालकमंत्री नकोय आणि आता तुम्हाला धनंजय मुंडे पण पालकमंत्री नकोय. मग हे तुमचं नेचर आहे, ही तुमची नीतिमत्ता आहे, ही तुम्ही विधानसभेच्या अगोदरच दाखवायची होती. ज्यावेळेस तुम्ही निवडून आले, निवडून आल्याच्या नंतर तुम्ही दाखवलं का? मग तुम्ही म्हणताय की विधानसभेमध्ये माझ्या विरोधात काम केलं, मग लोकसभेला जरांगे पाटलांना भेटायला कोण गेलं होतं? पंकजा ताईला कोणी पाडलं? हे त्याचं उत्तर त्यांनी द्यावं.
मात्र आता ते राजीनामा मागतायत त्यांचा धनंजय मुंडे.
राजीनामा ते सांगितलं मी आता की राजीनामा मागतायत ना, तर राजीनामा मागायला तो व्यक्ती त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे का, त्याचा काही संबंध आहे का? त्याच्या मतदारसंघामध्ये ती घटना घडली आहे, त्या जिल्ह्यामध्ये ती घटना घडलेली आहे आणि कुणीतरी व्यक्ती त्यांच्या सोबत आहे, त्यांच्या सोबत त्यांचा फोटो आहे, म्हणून तुम्ही त्यांचं नाव त्यांच्यासोबत जोडताय. मग तुमच्यासोबत पण त्यांचे फोटो आहेत. मग आतापर्यंत ते तुमच्या सोबत होते त्यावेळेस ते गुन्हेगार नव्हते आणि आता ते महायुतीमध्ये आले अजित पवारांसोबत तर ते गुन्हेगार झाले का? याचं उत्तर त्यांनी द्यावं.
नक्कीच याचं उत्तर द्यावं, कारण की फोटो अनेकांसोबत आहेत. मला सांगा, धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला जातो, राजीनामा दिला पाहिजे अशी त्यांची मागणी.
का राजीनामा द्यायचा आम्ही? कशासाठी? का तुम्हाला एका घरात दोघांना पद भेटलंय म्हणून राजीनामा पाहिजेत? आम्ही आमच्या बळावर पद मिळवलंय, आम्ही आमच्या बळावर मंत्री झालोय, मग कशासाठी आम्ही राजीनामा द्यायचा? राजीनामा का द्यायचा? आम्ही काय दोषी घडवलंय आम्हाला सांगा ना. आमच्यावर काय प्रूफ आहे की आम्ही राजीनामा द्यावा? आम्ही दोषी आढळलोय का कुठं? मग दोषी आढळल्याच्या नंतर तुम्ही राजीनामा मागा ना, पण दोषी नाहीये तिथं राजीनामा का द्यावा? कशासाठी राजीनामा द्यावा आम्ही, सांगा ना.
पण त्यांचं म्हणणं असं आहे की धस म्हणतायत की आमच्याकडे अनेक पुरावे आहेत त्यांच्या संदर्भात आणि आकाच्या आका ते स्वतः आहेत, आकाच्या आका आहेत धनंजय मुंडे, त्यामुळे त्याचा राजीनामा घेतला.
त्याला म्हणा आकाच्या आकाला बोलायची तुझी अवकात पण नाही, कळालं का? आकाच्या आकाला बोलायची तुझी अवकात पण नाही. पण आहे ना, तू म्हणतो ना राजीनामा दे, राजीनामा, राजीनामा द्यायचा का? कारण तर असं ना, त्याच्याकडे पुरावे तर दे ना. इकडे तिकडे मीडियावर का दाखवताय? तुझ्या ताकद आहे ना, तुझी अवकात आहे ना, तर दे ना. पोलीस स्टेशनला जाते, पुरावे दे तू तिथं जाऊन. हा, कशासाठी कशासाठी राजीनामा पाहिजे ते? तुला पद भेटलं नाही म्हणून राजीनामा पाहिजे ते? आतापर्यंत तू त्यांच्या जीवावर हे करत होता तोपर्यंत तुला राजीनामा नकोय, आणि आता ते त्यांना पद भेटलं तर तुला राजीनामा पाहिजे. हा?
न्याय पाहिजे.
हा? न्याय नाही, देशमुख कुटुंबाला राजीनामा नाही, देशमुख कुटुंबाला तर न्याय मिळेनच, पण आम्ही राजीनामा का द्यावा हे पण आम्हाला सरकारला विचारायचंय. राजीनामा देण्याचं कारण तरी सांगावा ना.
राजीनामा देण्याचं काय कारण आहे असं त्यांनी सवाल उपस्थित केला. मला सांगा, सातत्याने अंजली दमानिया, संभाजीराजे आणि जे काही इतर नेते आहेत ते यांचा राजीनामा मागतायत धनंजय मुंडेंचा, कारण की त्यांच्या विरोधात अनेक पुरावे असं त्यांचं.
मुळामध्ये हे एक कटकारस्थान तयार केलेलं आहे. राजीनामा मागण्याचं हे कटकारस्थान आहे. संतोष देशमुखांच्या हत्येचं यांना काही घेणं देणं नाहीये, कारण जी बीडची सभा झाली त्या सभेमध्ये आपण पाहिलं की कशी शिट्ट्या टाळ्या झाल्या. श्रद्धांजली सभेमध्ये काय होतं बीडला. दुसरी गोष्ट, सुरेश धस जो आरोप करतोय, मला माननीय मुख्यमंत्री महोदयाला विनंती करायची की जो सुरेश धस आपल्याला माहिती देतोय तो सुरेश धस 420चा सध्या आरोपी आहे. त्याला न्यायालयानं अजून जामीन दिलेला नाही, तरी पण तो मोकाट फिरतोय, त्याला कुठलीही फिरायची मुभा नाही. तर आम्ही तर म्हणतो ह्याला सर्वात पहिले सुरेश धसला अटक करा, त्याच्यावर 420चा जो गुन्हा दाखल आहे त्या गुन्ह्यात त्याला जामीन नाहीये.
मात्र सुरेश धस तेच म्हणतायत की माझ्याकडे इतर आरोपी, इतर जे काही आरोप त्यांच्यावर होतात त्याचे पुरावे आहेत, त्यामुळे त्यांचा राजीनामा पाहिजे.
अहो, माझं एकच म्हणणं आहे, सुरेश धसाकडे एवढे जर पुरावे आहेत तर सीआयडी अधिकाऱ्याला मला विनंती आहे, इकडे तिकडे ह्याची चौकशी करू नका. सुरेश धसला आणि अंजली दमानियाला ताब्यात घ्या, सत्य काय ते समोर येईल जनतेच्या.
की सुरेश धस आणि अंजली दमानिया यांना ताब्यात घ्या, सत्य समोर येईल असं त्यांचं म्हणणं आहे. आणखी काही लोक आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी बातचीत करणार आहे. काय सांगाल, जे काही सातत्याने आरोप होतोय, जरांगे पाटील एकीकडे बोलतायत की जे वक्तव्य केलं होतं त्यामुळे संताप व्यक्त झाला होता.
महाराष्ट्रामध्ये सध्या महाराष्ट्र विकसित ह्याच्यावर चालला असताना जरांगे पाटलाने या 2 वर्षापासून असं वातावरण बिघडून ठेवलंय की प्रत्येक जातीवाद, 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 प्रत्येकाच्या डोक्यात जातीवाद. कुठला दिसला माणूस हे कोणत्या जातीचा आहे, ह्यो मराठा आहे, ह्यो वंजारी, ह्यो हे ह्यो जातीवाद जरांगे पाटलांना खूप विष पेरलंय महाराष्ट्रामध्ये आणि हे महाराष्ट्रासाठी घातक आहे.
नक्कीच हे जे काही विष पेरलंय ते घातक आहे असं ते म्हणतायत. मला सांगा, ही जी काही धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी समोर येत होती तर त्याच्याबद्दल सातत्याने विरोधक आक्रमक होत आहेत. सुरेश धस हे सत्ताधारी पक्षात असताना देखील ते राजीनामा मागतायत.
सुरेश धसांच्या एकच याचं कारण, सुरेश धसांचा राजीनाम्या मागण्यामाग एकच कारण आहे की सुरेश धसांना पदाची लालसा लाभलेली होती आणि जनतेच्या एवढ्या अविराट प्रेमाच्या भरोशावर धनंजय मुंडे साहेब 1,40,000 प्लस मतांनी निवडून आले आणि पक्षाने अजितदादांनी दखल घेऊन त्यांना मंत्रिपद दिलं. आणि दुसरं कारण म्हणजे पंकजाताईंना मंत्रिपद दिल्यामुळं विरोधी जे नेते आहेत त्यांच्या पोटात दुखायला लागलं, त्या कारणाने ते फक्त मुंडे साहेबांच्या यामध्ये कसलाही मुंडे साहेब सामील नसताना सुद्धा त्यांचा राजीनामा.
धनंजय मुंडे हे सगळे जे काही आरोपी आहेत त्यांना धनंजय मुंडे पोचतात, त्यांचे ते आका आहेत म्हणून त्यांचा राजीनामा घ्यावा.
नाही नाही, तसलं कोण नाही. उद्या जर आता समजा मगाशी सांगितलं आपण जर बघितलं तर पवार साहेबांसोबत सुद्धा वाल्मिक अण्णांचे फोटो आहेत, म्हणजे काय पवार साहेब आरोपी झालेत का? जो माणूस याच्यामध्ये आमची सर्व ओबीसी समाजाची एकच मागणी, जो माणूस या हत्याकांडामागे असेल त्याला शिक्षा करा, पण उगा तुमचं राजकारण किंवा तुमची राजकारणाची पोळी भाजायची म्हणून एखाद्याचं राजकीय करिअर संपवू नका, हीच त्यांना त्या विरोधकांना आमची मागणी.
नक्कीच राजकारण करू नका असं म्हणतायत. तुम्ही गेल्या अनेक दिवसांपासून ओबीसी चळवळीमध्ये काम करता, मात्र आता जी काही जे सध्या मराठवाड्यामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली आहे तर त्याला काय म्हणतात?
नाही, पहिलं जर बघितलं ना तर मराठा आणि ओबीसी काही वेगळं नव्हतं. एक आपण आपल्या मागण्या मागण्याचं काम करत होतो. ओबीसीची मागणी होती आणि तेवढ्या त्या मराठा समाजाची मागणी होती. यामध्ये संतोष भैया देशमुखचा खून झाला आणि ज्यांनी खून केला त्याला कडक शासन मिळालं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका या महाराष्ट्रातल्या सगळ्या बहुजनाची आहे. ओबीसीच नाही, सगळ्या दलित, मुस्लिम, मराठा, ओबीसी सगळ्यांची आहे. आणि ही सगळी भूमिका असताना यांनी वेगळ्या वेगळ्या जागेवर जाऊन सभा घेणं, समाजामध्ये तेढ निर्माण करणं, जातीवाचक बोलणं, जातीच्या म्हणजे जाती घरात जाऊन मारून बोलणं. जरांगे पाटलांनी परभणीमध्ये परवा एका सभेमध्ये अशी भाषा केली, तिकून धाराशिव आहे, इकून लातूर आहे, इकून संभाजीनगर आहे, आम्ही बीड आहे, मधी बीड आहे. अरे जरांगे पाटील बीडमध्ये फक्त वंजारीत राहत नाही, बीडमध्ये ओबीसी राहतोय, बीडमध्ये मराठा राहतोय, बीडमध्ये दलित राहतोय, धनगर म्हणजे सगळ्या जातीचे बीडमध्ये राहतात.
या सगळ्या नेत्यांच्या धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, सगळ्यात महत्वाची गोष्ट हे राजकारण आहे. धनंजय मुंडे साहेबाचा म्हणजे राजीनामा मागण्याचं कारणच येत नाही. त्याच्यात सगळ्यात महत्वाची भूमिका एक आहे की आमची भूमिका आहे, ज्यांनी खून केला त्यांना फाशी दिली पाहिजे, आमची भूमिका आहे. परंतु ह्याच्यात वेगळं राजकारण करताना सुरेश धसची जी भूमिका आहे, या महाराष्ट्रातला ओबीसी 100% बहुजन समाज धनंजय मुंडे साहेबांच्या मागे राहील, याच्यात कुठल्याही शंका नाही.
नक्कीच धनंजय मुंडे यांच्या पाठीमागे सगळा ओबीसी समाज राहील असं त्यांचं म्हणणं आहे. मला सांगा, ही जी काही आता मागणी होतीये, अंजली दमानिया सातत्याने आरोप करतायत, तर त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
हे पहा, बीड जिल्हा हा साधू संतांचा जिल्हा आहे. सर्वात नामांतर साधू संत हे बीड जिल्ह्यात झालेले आहेत. आता विरोधाच्या नेत्यांनी सांगितलं की बीडचा बिहार झालाय. आतापर्यंत कोणत्या संतांनी, कोणत्या समाजाचे, कोणत्या लोकांनी एवढा अन्याय बीड जिल्ह्यावर केला? पूर्ण मराठवाड्यामध्ये त्यांनी सांगितलं की बीडचा बिहार झालाय. बीडचा बिहार कशामुळे कस काय झाला? तुम्ही ज्या कारणाने, ज्या समोरच्या वस्तुस्थितीने तुम्ही त्या ठिकाणी विरोध करताय, नेहमी नेहमी एकाच नेत्याला टार्गेट करून, एकाच नेत्याला तुम्ही नेहमी फोकस करून किंवा मीडियाला मुलाखत देऊन ताकाला जायचं आणि गाडग्याला पाहायचं, हे कुठं बीड जिल्ह्यात चालतं का? हा, ज्या समाजाच्या ऊसतोड कामगाराच्या नेत्यावर तुम्ही मतदान घेऊन, ऊसतोड कामगाराच्या भाजपच्या नेत्यावर तुम्ही मतदान मागून निवडून आला आणि त्या समाजाच्या वरिष्ठ नेत्यावर तुम्ही अन्याय करायचा आणि त्याचा राजीनामा मागायचा, हे कसं जमणार आहे?
तर खरंच आता त्यांची जी मागणी आहे की राजीनामा दिला पाहिजे धनंजय मुंडेंनी किंवा त्यांना पालकमंत्रीपद मिळू नये, तर ही मागणीकडे तुम्ही कसं पाहता आणि काय वाटतं, खरंच दिला पाहिजे का?
अहो, 40 वर्षापासून मुंडे घराण्याचं बीड जिल्ह्यावर खासदार आमदार पद आहे. हा, 40 वर्षापासून जर मुंडे परिवाराचा सर्व बीड जिल्हा हे मान्य करीत असेल तर ह्या 2 वर्षात किंवा 2 महिन्यात असं काय धनंजय मुंडेने काम केलं की त्यांना पालकमंत्रीपद नको, त्यांना मंत्रीपदही नको? हा, आणि राजकारणामध्ये जर तुम्हाला एवढं धनंजय मुंडे टार्गेट वाटत असेल तर तुम्ही 18 तारखेलाच ही सभा घेऊन बोलून दाखवायचं होतं ना. त्या टायमाला शिरूर मतदारसंघातील, आमच्या आष्टी मतदारसंघातील सर्व 2 जिल्ह्याच्या तालुक्याच्या नेत्यांनी दाखवलं असतं काय आहे ती ओबीसी समाज काय आहे काय नाही ती. तुम्ही त्या समाजाच्या जीवावर निवडून येत आहे, तुम्हाला मंत्रीपद भेटलं नाहीये ह्या तत्वामुळे तुम्ही त्यांना टार्गेट करताय ना. हा, टार्गेट कुठपर्यंत करा तुम्ही, पालकमंत्रीपद होऊन नका देऊ ना. पालकमंत्री कसं नाही, पहिले पालकमंत्री 5 वर्ष तेच होते ना साहेब. हा, पहिले 5 वर्ष जर मंत्री पालकमंत्री असताना ते तुम्हाला सहन झाले, आता का त्याला विरोध करायचा? हा, आतापर्यंत कोणत्याच या ठिकाणी विरोध न करता, विरोध का नसतानाही सुद्धा तुम्ही या विनाकारण अशा सन्माननीय धनंजय मुंडे यांना टार्गेट करताय. आता त्यांनी मीडियाला मुलाखत घेतले, अजितदादा यांना एक 15-20 मिनिटापूर्वीच भेटले आणि म्हणे मी धनंजय मुंडेचं नाव घेतलं नाही. आजची त्यांची मीडियाची मुलाखत आहे की मी अजितदादाला भेटलोय, भेटलेला असताना सुद्धा मी धनंजय मुंडेचं नाव नाही घेतलं. मग नाव नाही घेतलं तर काय केलं तुम्ही? मग मराठवाड्यातले बीड जिल्ह्याची मन आहे, ताकाला जायचं आणि गाडगं लापायचं, हे करू नका तुम्ही.
नक्कीच, तर अशा संतप्त प्रतिक्रिया आहेत. तुम्ही जी ही मागणी जी होती तर धनंजय मुंडे यांना पालकमंत्री पद मिळू नये, तर त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता आणि का होती, तुम्हाला काय वाटतं?
संपूर्ण महाराष्ट्राचं तुम्ही जर वातावरण बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त नेते जर कोणत्या समाजाचे असतील तर ते मराठा समाजाचे असतील. आणि त्या जिल्ह्यामध्ये अशा 18 पगड जाती आहेत की आमचा सगळा समाज त्या लोकांना नेता मानतो आणि त्यांच्या अंडर काम करतो. पण बीडचं असं झालंय की बीडचं यांनी काय केलं की आमची जात मोठी आहे आणि तुमची जात छोटी आहे, मग तुमच्या हाताखाली आम्ही का काम करावं, हे एक त्यांची मानसिकता झाली आहे. मग तुम्हाला जर ही छोटी जात वाटतीये आणि त्या छोट्या जातीच्या हाताखाली तुम्हाला काम करायचं नाहीये, मग त्या जातीचं मतदान कशाला घेता, त्या जातीचं मतदान कशाला मागता? आणि तुम्ही ज्या वेळेस तुमच्या लक्षात आलं की मी आता पडणार आहे विधानसभेमध्ये, मग पक्षाला मागून तुम्ही पंकजाताईच्या सभा का लावल्या? हा माझा डायरेक्ट त्यांना प्रश्न आहे. कारण ज्या लोकसभेमध्ये पंकजाताई उभ्या राहिल्या होत्या त्यांच्या आष्टी मतदारसंघातून ताईला 1 लाखाची लीड पाहिजे होती, त्यांच्या मतदारसंघातून फक्त 30,000ची लीड ताईंना आलेली आहे. आणि ज्या वेळेस ते स्वतः विधानसभेला उभे राहिले तर त्यावेळेस त्यांना वंजारी समाज आठवला का? ते लोकसभेला जरांगेंना भेटायला गेले होते का? ताईच्या विरोधात त्यांनी प्रचार केला, हे त्यांनी पण सांगावं.
नक्कीच. आता जर का ह्या जे काही सध्या लोक आरोप करतायत धनंजय मुंडेवर किंवा इतर लोकांवर, हे जर पुढे असं सुरू राहिलं तर ओबीसी समाजाची काय भूमिका असेल?
हे सुरू नाही राहण्यासाठीच आम्ही आजचा ही जी आमचा जो मेळावा होता, ही जी आमची निदर्शनं होती, ही निदर्शनं फक्त आमची या दोन व्यक्तींना न्याय मिळावा आणि हे जाती जातीचं राजकारण बंद व्हावं. कारण आम्हाला कामधंदे आहेत. आमच्या 18 पगड जातीचे लोक रोज सकाळी उठतात, कामाला जातात आणि त्यांनी कमवलं तर ते खाऊ शकतात. या 360 जाती याच्यासारख्या रिकाम्या बसलेल्या नाहीयेत. यांच्याकडे पण करोडोची प्रॉपर्टी आहे, यांची पण SIT चौकशी लावा की हे कस काय एवढं राजकारण करू शकता.
नक्कीच. आता जर का ही जी मागणी जोर धरतीये तर याच्याकडे तुम्ही कसं पाहता? कारण की धनंजय मुंडे हे स्वतः गुन्हेगारांना पाळतात आणि त्यामुळे बीडचं बिहार झालं असा आरोप त्यांनी केला, सातत्याने आरोप करतात.
मला एक सांगायचंय, धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा घ्यायचा प्रश्न येतच नाहीये. कसं आहे त्याच्यामुळं हे पहिली मागणीच चुकीची आहे खूप सारी. कशा ते संतोष नाही बोलता येणार.
तर ह्याची सगळी प्रतिक्रिया आहे. तुम्ही या सगळ्या जे काही आता आरोप प्रत्यारोप होत आहे की एकाच जातीचे बीडमध्ये अधिकारी आहेत, हे सगळं जातीय जर का ही तेढ निर्माण होते, याला जबाबदार कोण आहे?
ती अंजनी काय तिचं नाव, ती बाई, ती बाई, ती दमाने, ती बाई पहिले तिच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण की तिनं लय लावलं. एकाच याचे अधिकारी आहे, यांच्याच ओळखीचे अधिकारी आहे. कगा बाई, इतके दिवस नव्हते का त्यांच्या ओळखीचे अधिकारी, आताच आले? मग तिच्यावर पहिला गुन्हा दाखल झाला पाहिजेत. आणि जरांगे हा जो जातीवाद करत आहे ना, याच्यावर पण गुन्हा दाखल झाला पाहिजे. बाकी ठिकाणी तर झालाच, पण इथं संभाजीनगरला पण झाला पाहिजेत, कारण की तो एका पीडित परिवाराचा आसरा घेऊन, त्याचा सहारा घेऊन तो आहे ना लोकांना भडकवतोय, लोकांना जातीवाद करतोय, लोकांना जातीवादीवर बोलतोय. तर हे कुठेतरी थांबायला पाहिजेत. आणि जो बोलतोय ना आकापाका, तर त्याला म्हणा तुझं आहे ना आकाबाकाच करत राह, कारण की त्याला माहिती आहे धनंजय साहेबांचं तो नाव घेऊ शकत नाही. तो आका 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 केल्याशिवाय तो काय करू शकतो? त्याच्याशिवाय त्याच्याकडे पर्यायच उरला नाही, तो बाकाबाकाच करणार.
नक्कीच आता जी काही मागणी होतीये की जरांगे आणि धस हे राजीनाम्याची मागणी करताय, तर लक्ष्मण हाकेंनी त्यावर सडकून टीका केली, या सगळ्याकडे तुम्ही कसं पाहता?
सडकून टीका तर सर्वप्रथम मी हा शिवरायांना वंदन करतो. हा शिवरायांचा महाराष्ट्र आहे. 18 पगड जाती ह्या महाराष्ट्रामध्ये राहतात. तर जे आज विधान केलंय यांनी, हाके सरांनी, तर त्याचं आम्ही समर्थन करणार का नाही करणार, त्याचा विरोध आम्ही करणार नाहीत. कारण की जेव्हा बीडमध्ये निषेध मोर्चा निघाला, मूक मोर्चा, त्यावेळेस हा भामटा सुरेश धस तो बोलतोय की ताई आम्ही जी हुजूर करणाऱ्याची अवलाद नाही. हे त्याची बोली भाषा आहे का? ती सभा कशाची होती? तू बोलतो काय? अरे भामटा हा सुरेश धसांचे बीड जिल्ह्यामध्ये फार 2 नंबरचे धंदे आहेत आणि तो ढकलतोय सर्व धनंजय मुंडे आणि पंकजा ताईवरती. आणि जो त्यांना समर्थन देतो हा कोण? बीडचा संदीप क्षीरसागर, त्याला बिना मिशाचा डॉन आहे आणि तो खुद त्याला स्वतः डॉन बोलतात, त्याला मिशा सुद्धा नाहीत. आणि जे दामानी याची बाई आहे, दामानी या बाईला तर मी एकच सांगेल की तू काय बोलते की वंजारी समाजातले सर्व सगळीकडे अधिकारी आहेत पोलीस, तर मी तिला एकच सांगेल की ह्या महाराष्ट्रामध्ये जो शिकतो, जो रात्रंदिवस अभ्यास करतो तोच कुठेतरी अधिकारी होईल. आता तुमच्या काय त्यांची जात कोणती हे काय मला माहित नाही, पण कोणत्याही जाती धर्मातला मुलगा शिकला की तो नोकरीला लागतो. कारण की बाबासाहेबांनी हे लोकांना सांगितलं होतं, वंचित बहुजन सगळ्या समाजांना सांगितलं होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तोच फॉर्म्युला घेऊन आमच्या वंजारी समाज हा शिकतोय, कुठेतरी लढतोय. आणि मी ती दमानिया बाईने पुन्हा एक ताईवरती काही प्रश्न उपस्थित केलेत की त्यांच्या हे परळीमध्ये सगळे वंजारी अधिकारी आहेत का? त्यांच्या बदल्या केल्या का? आता मला सांगा, गुन्हेगाराला जात असते का? काहीच नाही. तर गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो. तर मी त्या दमानिया बाईला एकच सांगेल की बदल्या करणं हे कोणाच्या हातात नसते, कारण की जो शिकतो तो त्या खुर्चीवर बसतोय. आणि दुसरं
नक्कीच, तर हे सगळे ओबीसी बांधव होते, यांनी सांगितलं की जे आजपर्यंत त्या ठिकाणी त्या ठिकाणची जी काही जनता आहे, बीडची जनता, ती मुंडे घराण्याच्या पाठीमागे राहिली आणि सातत्याने जो आरोप होत आहे की गुन्हेगार त्या ठिकाणी पोहोचले जातात, मात्र असं नाही. हे सगळं जातीय द्वेषातून हे सगळ्या राजीनाम्याचा मागणी केली जाते आणि त्यामुळे राजीनामा देऊ नये अशी मागणी या समाजाच्या नागरिकांनी केली आहे. सुशील राऊत, महाराष्ट्र टाइम्स, छत्रपती संभाजीनगर.